कोल्हापुरातील शिवाजीपेठ येथल्या पद्माराजे ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या व पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिकापदी सविता राजेंद्र पाटील यांची नुकतीच नियुक्ती झाली. यानिमित्त कोल्हापुरातील पद्माराजे महिला संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्षा सरिता सासने यांच्या हस्ते सविता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सविता पाटील या श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या संचालिका व डी. बी. पाटील शैक्षणिक व सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी SM Lohia high school व न्यू हायस्कूल यासाठी तब्बल 32 वर्षे सेवा बजावली आहे. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरच्या त्या माजी अध्यक्षाही आहेत. याप्रसंगी सरिता सासने यांनी पाटील यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी पद्माराजे महिला संघटनेच्या सचिव आरती वाळके, सदस्या शशिकला गवई, अर्पिता पावले उपस्थित होत्या.